इथं आर्या जान्हवीला सांगताना दिसते की अरबाजने आता निर्णय घेतला आहे निक्कीसोबत बोलायचं नाही. हा चेंज त्याच्यामध्ये खूपच उशिरा आला असं मला वाटतं. हा चेंज त्याच्यामध्ये दोन ते तीन आठवड्यांच्या आधीच यायला हवा होता. त्यानंतर जान्हवी आर्याला बोलते की माझा गेम हा एकदम क्लिअर होता. मी एकमेव अशी व्यक्ती आहे की जी निक्कीच्या अगेन्स्ट जाऊन तिला तोंडावरती भिडू शकते. त्यानंतर आर्यासुद्धा बोलली की निक्की काल मला बसल्यावरती असं सांगत होती की ऑडियन्स बाहेर बोलतंय जानवी माझी सावली आहे म्हणून. पण मला असं झालंय की ही आर्या सारखी सारखी त्या जान्हवी बरोबर बोलायला का जातीये? पण मला आता काय वाटतं, या आर्याने जरा स्वतःचा गेमसुद्धा आता खेळायला सुरुवात केली पाहिजे, कारण का ती प्रेक्षकांना आवडायला लागली आहे आणि ती घरामध्ये इंडिव्हिज्युअल अशी खेळतसुद्धा आहे. आर्यने ना आता ही फेक मैत्री करणं सोडून द्यावं आणि मला काय वाटतंय, आर्याने जान्हवीबरोबर मैदानात उतरून तिला टक्कर द्यावी, एवढंच मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय, आर्याने जान्हवीसोबत मैत्री करून राहावी का? याबद्दल तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा आणि बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.